दही शेवगा करण्यासाठी चार शेंगा घेतलेल्या आहे, एक बटाटा साळून पाण्यात टाकून घेतलेला आहे, काही मसाले घेतले आहे, दो एक कांदा, खोबरं, आलं लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि एक टोमॅटो. हे मसाले मी सर्व भाजून घेतलेले आहे. आधी कुकरमध्ये दोन चमचे तेल टाकून जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, उभा चिरलेला एक कांदा आणि कोथिंबीर टाकून कडकडीत फोडणी करून घ्यायची आणि जो मसाला वाटलेला आहे तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. दोन चमचे दही. अशा प्रकारे ही ग्रेव्ही आहे ना तेल सुटेपर्यंत छान अशी परतवून घ्यायची आहे. तेल सुटलं की त्यानंतर आपल्याला त्यामध्ये काही मसाले टाकायचे आहे. थोडीशी हळद, एक चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, सब्जी मसाला टाकलेला आहे एक चमचा. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मसाले टाकू शकता. मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. नंतर शेवग्याच्या शेंगा आणि बटाटा टाकून यामध्ये टाकून घ्यायचं, परतवून घ्यायचं आणि गरम पाणी वरतून टाकून चवीनुसार मीठ टाकायचं, थोडासा गूळ आणि भाजीला उकळी आली की कुकरला झाकण लावून दोन शिट्ट्या काढायच्या. आपली भाजी तयार आहे. चला पटकन चॅनलला सबस्क्राईब.